आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी ठाणे जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली आणि याला कारण म्हणजे ठाण्याचे सुपुत्र आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा ठाणे सिव्हिल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल याचा हा प्रकल्प अंतिम टप्प्यात पोहोचलाय. शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू झालेला हा प्रकल्प याचं लोकार्पण पुढील महिन्यात करण्याचा प्रयत्न असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी म्हटलं. पूर्वी 350 बेड असलेले हे रुग्णालय आता 900 बेडच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतरित होत असून ठाणे, पालघर, रायगड, गुजरात अशा सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी हे केंद्र ठरेल. तसंच हॉस्पिटल परिसरात हेलिपॅड आणि ऑन अरे ॲम्ब्युलन्स सेवा देण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आज सुद्धा आरोग्यमंत्री म्हणून मी येथे येत असताना एका महिन्याभरामध्ये याचं लोकार्पण कसं करता येईल, त्यासाठी काय उणीव आहेत, अजूनही किती गतिमान काम करायला पाहिजे, याच उद्देशाने इथं आलोय. ठाणे, पालघर, पलीकडच्या बाजूला रायगड आणि गुजरातला जाणाऱ्या सुद्धा गुजरात बॉर्डरपर्यंतच्या सगळ्या लोकांसाठी हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं अशी ठाणेकरांची भावना होती, या संपूर्ण परिसरातल्या सर्व नागरिकांची भावना होती. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल अशी ज्याची ओळख होईल अशा पद्धतीचे हॉस्पिटल उभा केलंय.
मुंबईतील केईएम रुग्णालयातील गैरसोयी.